श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. अर्जुन अमरावतीस असताना समुद्रात राहणारे निवात कवच नावाचे दोन दैत्य फारच उन्मत्त झाले होते. ते देवांना फारच उपद्रव देत असत. ते इतके बलाढ्य होते की त्यांनी इंद्रालाही पराभूत केले होते. त्यामुळे इंद्र सतत चिंतामग्न असे. ही वार्ता अर्जुनाला समजताच तो इंद्राच्या अनुज्ञेने त्याचे पारिपत्य करण्यास निघाला. अर्जुनाने इंद्राच्या रथात बसून त्या दैत्यांच्या द्वीपावर चढाई केली. त्यांचे नगर लंकेप्रमाणेच अभेद्य होते. अर्जुनाने तेथे जाऊन देवदत्त शंख वाजविला. त्याच्या निनादाने नगरात एकच हल्ल कल्लोळ माजला. निवात कवच प्रचंड सेना घेऊन अर्जुनावर चालून आले. अर्जुनाने त्या मायावी दैत्याशी सात दिवस निर्वाणीचे युद्ध केले. मग ब्रह्मास्त्राने एकाच वेळी दोघांची मस्तके धडा वेगळे करून ते इंद्राकडे पाठविले. तेव्हा देवांनी त्याचा जय जयकार केला. इंद्राला मोठे समाधान वाटले. विजयी होऊन अर्जुन अमरावतीस आला. तेव्हा इंद्राने स्वतः सामोरे जाऊन त्याचे स्वागत केले. दिव्य वस्त्राभूषणे देऊन त्याचा सन्मान केला. अर्जुनाने स्वर्गातील कार्य पूर्ण झाले होते. अर्जुनाचे पूर्ण झाले होते. दैत्याचा सगळा संहार विध्वंस केला दैत्याचा, आणि आता त्याचे कार्य पूर्ण झाले. मग काही दिवसांनी इंद्राने स्वतःचा रथ घेऊन त्यास भूलोकी पाठविले. इंद्राने अर्जुनाला मातलीने रथ गंधमादन पर्वतावर उतरविला आणि अर्जुनाला परत आलेला पाहून पांडवांना आनंद गगनात मावेना. त्यांनी त्याला दृढ आलिंगन दिले. अर्जुनाने धौम्यादिकांना वंदन केले.
द्रौपदीची भेट घेतली. मातलीला म्हणजे इंद्राचा सारथी होता मातलीला हा, त्याने आनंदाचा निरोप दिला. त्यानंतर इंद्र सर्व देवांसह पांडवांच्या भेटीस आला. पांडवांनी त्याची यथोचित पूजा केली. तेव्हा कौरवांचा नाश करून तुम्ही आपले राज्य परत मिळवाल असा आशीर्वाद देऊन इंद्र स्वर्गलोकी परतला. त्यानंतर पांडव द्वैतवनाच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले आणि काही काळाने ते वृषपर्वाच्या राज्यात आले. मग तेथील एका अरण्यातून जात असताना एका बलाढ्य अजगराने भीमाला विळखा घातला. भीमाने सुटकेसाठी खूप प्रयत्न केला, पण तो स्वतःची सुटका करू शकला नाही. तो प्राणरक्षणार्थ आपल्या बंधूंना हाका मारू लागला. त्याच्या हाका ऐकून धर्म धावतच तेथे गेला. त्याने अजगराला भीमाची सुटका करण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, मी पूर्वी नहुष नामक राजा होतो. मी अनेक पुण्यकर्मे केली, अगणित दानधर्म केला. एके दिवशी मी पालखीतून अमरावतीस जात होतो. ती पालखी ब्राह्मण वाहून नेत होते. ते पाहून अगस्ती ऋषींना राग आला. त्यांच्या शापाने मला सर्पयोनी प्राप्त झाली. तू माझ्या प्रश्नांची उत्तरे दिलीस तर माझा उद्धार होईल असा मला उशाप आहे. असे म्हणून मी तू माझ्या प्रश्नाची उत्तरे दे, मग मी भीमाला सोडतो. धर्माने संमती दिली. अजगराने त्याला क्रमाक्रमाने अनेक प्रश्न विचारले. धर्माने त्यांची समाधानकारक उत्तरे दिले. त्यामुळे अजगराने भीमाला जिवंत सोडले. त्याने आपले सर्परूप टाकले आणि दिव्य देहात होऊन तो स्वर्गलोक स्वर्गलोकी होऊन निघून गेला.
त्यानंतर पांडवावर द्वैत पांडव द्वैतवनात आले. तेथे श्रीकृष्ण सत्यभामेसह त्यांना भेटण्यास आला. तो द्वारकेस गेला. गेल्यानंतर मार्कंडेय ऋषी आले. पांडवांनी त्याची भक्तिभावाने पूजा केली. ते धर्मराजास म्हणाले, लवकरच कलियुगास प्रारंभ होईल. तेव्हा तुमच्यासारखे धर्मपरायण सज्जन दुर्मिळ होतील. दुर्जनांचे प्राबल्य वाढेल. लोक स्वधर्माचरण करणार नाहीत. वर्णसंकर होईल. मोठा अनाचार माजेल. मार्कंडेयांनी पुढे पुढे लोकांचे कशा प्रकारे अधपतन होईल ते सविस्तर वर्णन केले आणि जे भगवत भक्ती करतील तेच तरतील असे सांगितले. मार्कंडेयांनी पूर्वीच्या शिबिराजाची धर्माच्या सद्गुणांची तुलना केली. धर्माने शिबिराजाबद्दल जाणून घेण्याची इच्छा प्रगट केली. तेव्हा मार्कंडेय म्हणाले, धर्मा, अयोध्येचा राजा शिबी हा सूर्यवंशात जन्म जन्मलेला यशवान, कीर्तिवान आणि पुण्यवान महापराक्रमी राजा होता. सूर्यवंशात जन्मलेला. त्याने शंभर यज्ञ केले आणि शेवटचा यज्ञ चालू असताना इंद्राने त्यात विघ्न आणण्याचे ठरविले. त्याने अग्नीला कपोत पक्षाचे रूप घेण्यास सांगितले व स्वतः ससाण्याचे रूप घेतले. इंद्राने शिबीच्या शिबीची परीक्षा पाहण्यासाठी कपोत वेगाने त्याच्या यज्ञमंडपात प्रवेशला. त्याच्या मागोमाग मागोमाग ससानाही झेपावत आला. कपोत भयभीत होऊन शिबीच्या मांडीवर बसला आणि प्राणरक्षणार्थ याचना करीत म्हणाला, राजा, मी तुला शरण आहे, मला वाचव. तेवढ्यात ससाना म्हणाला, हा कपोत पक्षी माझे भक्ष्य आहे, माझी शिकार मला दे. मी भुकेलेला आहे, माझा घास हिरावून घेतलास तर तुझा यज्ञ निष्फळ होईल. मी तुझ्या यज्ञकुंडात प्राणत्याग करेन.
कपोत भीतीने थरथरत राजाच्या कुशीत शिरला आणि दीनपणे म्हणाला, राजा, माझी उपेक्षा करू नकोस, आपले सत्व राख. ससाना म्हणाला, राजा, मी तीन दिवसापासून भुकेने व्याकुळलो आहे. आता जर खायला मिळाले नाही तर माझा जीवच जाईल. दोघेही आपापल्या परीने सांगत होते. राजाला मोठे संकट पडले. कपोताचे रक्षण करणे हे त्याला आपले आद्य कर्तव्य वाटले. तो ससाण्याला म्हणाला, मी तुला या कपोताच्या वजना इतके मांस देतो, पण याला मारू नकोस. ससाना म्हणाला, राजा, मला तुझ्या अंगावरचे मांस देणार असशील तरच मी कपोताला जीवदान देईन. त्यावेळी वेदनेने तू रडलास किंवा येथे उपस्थित असलेले कोणीही हळहळले तर मात्र मी क्षणार्धात निघून जाईल. त्याची अट मान्य करून सत्वधीर शिबीने तुला शिबीने एक तुला मा तुला मागवली, म्हणजे तराजू मागवला आणि तिच्या एका पारड्यामध्ये कपोतास ठेवली आणि दुसऱ्या पारडा स्वतःच्या अंगावरचे मांस खडगाने कापून टाकू लागला. राजाचे सत्व पाहण्यासाठी कपोतरूपी अग्नीने आपले वजन इतके वाढवले की राजाने आपल्या सर्वांगावरचे मांस पारड्यात टाकूनही ते खाली गेले नाही. हे दृश्य पाहण्यासाठी आकाशात देवांनीही गर्दी केली होती. ऋषीजन तटस्थ झाले होते. शिबी राजाचे मस्तक आणि मानेखाली फक्त हाडांचा सापळा उरला होता. वचनपूर्तीच्या बाबतीत शिबीची तुलनाच होऊ शकत नव्हती. नारदांनी हे वृत्त त्वरेने वैकुंठ स्वामी विष्णूला सांगितले. तो अति त्वरेने यज्ञमंडपात प्रगटला. आपल्या भक्ताचे धैर्य पाहून त्याचा कंठ सद्गदित झाला. त्याने शिबीला गळा मिठी घातली. त्याच्या पावन स्पर्शाने राजाला दिव्य देह प्राप्त झाला. इंद्र आणि अग्नीने निज रूपात प्रगट होऊन शिबीची खूप प्रशंसा केली. त्याला अनेक आशीर्वाद दर्शनाने यज्ञाची सांगता झाली. राजाला त्याच्या प्रजाजनांना दिव्य विमानातून वैकुंठास नेले.
अर्जुन आपल्या बंधूंना त्याच्या स्वर्गातील वास्तव्याचा वृत्तांत सांगत होता. तेव्हा धर्म म्हणाला, अर्जुना, तू इंद्राकडून जी अस्त्रे मिळवलीस त्याचा प्रभाव दाखवतोस का? तेव्हा अर्जुनाने इंद्रदत्त अस्त्रविद्या प्रगट केली. त्या अस्त्रांच्या प्रभावाने अवघे भूमंडळ डळमळले, सप्त पाताळ हेलावले, देव गडबडले. हस्तिनापुरात एकच हल्लकल्लोळ झाला. कौरव भयाने थरथरा कापू लागले. दुर्योधनाने या संदर्भात द्रोणांना विचारले. ते म्हणाले, अर्जुनाने इंद्राकडून जी अस्त्रे मिळाली होत मिळाली आहेत त्याच्या प्रभावाने या प्रलया समान स्थिती ओढवली आहे. ते ऐकून दुर्योधनाला धडकीच भरली. धर्म व ऋषीजनांची अर्जुनाच्या अस्त्रकौशल्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.